श्री दुरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये संस्कार शिबिराचं आयोजन. मुख्यमंत्री गतिमान प्रशासन अभियानांतर्गत व्यसनमुक्ती विषयावर शिबिर. सुरेश दास यांचे विद्यार्थ्यांना मौलिक मार्गदर्शन.
मुतनाळ येथील श्री दुरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये माध्यमिक शिक्षण विभाग कोल्हापूर यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री गतिमान प्रशासन संस्कार शिबिर अभियानांतर्गत व्यसनमुक्ती काळाची गरज या विषयावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित सुरेश दास यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन करत सांगितले की वाईट सवयी आणि व्यसनापासून दूर राहून चांगल्या सवयींचे व्यसन लावून घ्या. वाचन, लेखन, छंद, कला आणि अभ्यास हेच तुमच्या यशाचे मार्ग आहेत. हेब्बाळ केंद्राचे केंद्रप्रमुख दत्तात्रय जाधवर यांनीही संस्काराचे महत्त्व विशद केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक शिवाजी अनावरे होते. उपमुख्याध्यापक BG कुंभार यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन सुहास पुजारी यांनी तर आभार बाळासाहेब खरात यांनी मानले. कार्यक्रमात शिक्षक दत्तात्रय लोहार, राजेंद्र पाटील, देवनाथ महाले यांच्यासह शाळेतील सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी मार्गदर्शक ठरलेला हा शिबिर कार्यक्रम सर्वत्र कौतुकास पात्र ठरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.